नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इटमीचे गुलाबजामुन. ही रेसिपी झटपट बनणारी रेसिपी आहे. आधी आपण पाक बनवून घेणार आहोत. ही मी पाकाची तयारी केली आहे. गॅसवरती आपण एक अर्ध्या लिटरपेक्षा थोडासा जास्त पाणी गरम करायला ठेवणार आहोत आणि हा पाणी गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. साखर मी दोनशे ग्रॅम घेतली आहे. साखर छान वितळली आहे. आपण त्याच्यामध्ये एक चम्मच दूध घालून घेऊया. पाकाला पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी मी त्याच्यामध्ये दूध घातलं आहे. तुम्ही नाही घातलात तरी काही हरकत नाही. आपण हे उकळी येण्यासाठी असाच पाक ठेवून देणार आहोत आणि जे साईडला फेस जमा होतो तो पळीताने काढून टाकणार आहोत. गॅसचे टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे. पाक दाट होण्यासाठी आपण त्याला वीस ते पंचवीस मिनटं स्लो फ्लेमवरती ठेवून देणार आहोत. घालून घेऊया वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर केसर घालणार आहोत. केसर घातल्यानंतर आपण असंच ठेवून देणार आहोत गॅसवरती स्लो फ्लेमवरती. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. हा मी इटमीचा एक पॅकेट घेतला आहे दोनशे ग्रामचा. तो पीठ आपण आधी ताटामध्ये काढून घेऊया. पीठ मळताना आपण पाणी किंवा दूधही घेऊ शकतो. मी दूध घेतलं आहे. पीठ मळताना आपण दूध वरून थोडा थोडा घालणार आहोत, जशी दुधाची आवश्यकता पडेल त्यानुसार, आणि हलक्या हाताने पीठ मळून घेणार आहोत. आपण हा पीठ मळत आहोत तो पीठ आपण जास्त घट्टही नाही मळणार आहोत आणि जास्त पातळही नाही मळणार आहोत. तो एकदम सॉफ्ट मळून घेणार आहोत. पीठ परफेक्ट मळून झाला आहे. आपण आता थोडासा घी घेणार आहोत. हा घी आपण पीठ मळायला नाही तर आपण हाताला लावायला घेणार आहोत किंवा त्याऐवजी तेलसुद्धा घेऊ शकतो. पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हाताच्या तळाला आधी घी लावून घेऊया आणि पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मी हे मीडियम साईजमध्ये करणार आहे. तुम्ही ह्यापेक्षा छोटेही करू शकता. ह्या गोळ्याचा राऊंड शेप एकदम परफेक्ट आला आहे. आपण अशाच पद्धतीने बाकीचे गोळेही राऊंड शेपमध्ये बनवून घेणार आहोत. इटमीचे गुलाबजामुन बनवताना आपण त्याच्यामध्ये काहीच नाही वापरला आहे, फक्त पाक तयार केलेला आहे आणि पीठ आपण दुधाने मळून घेतलं आहे. त्या व्यतिरिक्त पिठामध्ये आपण काहीच घातलेलं नाही.
पूर्ण गोळे बनवून तयार झाले आहेत. पाकही छान बनला आहे. पाक उतरून घेऊया. एका कढाईमध्ये मी गॅसवरती घी गरम करायला ठेवला आहे. त्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. घी छान गरम झाला आहे. आपण आता हे जामून स्लो फ्लेमवरती तळून घेणार आहोत हलक्या हाताने. आणि ह्यांना पळीत्याने हलवतानाही खूप सांभाळून हलवावं लागतं. जामूनना छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण त्यांना घीमधून बाहेर काढणार आहोत. जामून छान मस्त गोल्डन ब्राऊन झाले आहेत. आपण ते आधी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर घालणार आहोत पाकामध्ये. पाक मी थंड करायला ठेवून दिला आहे. पाच ते सहा मिनटं मी हलक्या फ्लेमवरती हे तळून घेतलेले आहेत जामून. अशाच पद्धतीमध्ये आपण सर्व जामून तळून घेणार आहोत. पाकही थोडा थंड झाला आहे. पाक आपल्याला पूर्ण थंड नाही करायचा आहे, थोडा थंड गरमच पाहिजे. आधी पाक आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ज्या भांड्यामध्ये आपण सर्व करणार आहोत. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया गुलाबाच्या पाकळ्या आणि केसर. बनवलेले जामून. पाकामध्ये जामून घातल्यानंतर आपण ते जामून पाकामध्ये एक अर्धा तास ठेवून देणार आहोत आणि मग खाणार आहोत. मी हे बारीक चिरलेले बदाम, पिस्ता घेतले आहेत, ते आपण जामूनवरती सर्व करणार आहोत वरून. हे आपण गोळ्याच्या आतमध्ये सुद्धा घालू शकतो, पण ती प्रोसेस आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाकामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आहेत. तुम्ही त्याऐवजी रोज वॉटर घालू शकता. गुलाबाच्या पाकळ्या दिसायला सुंदर दिसतात आणि त्यांचा इफेक्टही फार सुंदर असतो. आपले गुलाबजामुन बनवून तयार झाले आहेत आणि ते मस्त असे रसरशीत पाकाने भरलेले सुद्धा आहेत. आता आधी आपण खाऊन घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा न विसरता. भेटू पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.